मे महिन्याच्या सुट्टीत गावाला गेलं की निसर्गाचा खूप आनंद घेता येतो. जंगलातील झाडं झुडपं, रानमेवा, पशुपक्षी यांचा सर्वांचा सहवास लाभतो. एके दिवशी सकाळी लवकर उठून सूर्य उगवायच्या आत रानात फिरायला गेलो. माझ्याही अगोदर तांबूस पिवळसर रंगाचं शेकरू मला एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारताना दिसलं. शेकरू मी अनेक वेळा पाहिलं होतं, पण इतक्या जवळून पाहण्याचा योगायोग मला पहिल्यांदाच आला. एका आंब्याच्या खोडाजवळ उंचीच्या ठिकाणी लपून बसलो आणि त्या शेकराचं मी निरीक्षण करू लागलो. तांबूस पिवळसर रंगाचं असलेलं शेकरू इकडून तिकडे उड्या मारत होतं. साधारणतः ते शेकरू दोन ते तीन किलो वजनाचं असावं असं मला एकंदरीत अंदाज झाला. एका आंब्याच्या उंच ठिकाणी ते शेकरू घरटं बनवत होतं. घरटं बनवण्यासाठी ते करंज, करांबू, जांभळ, आंबा यांच्या छोट्या फांद्या अगदी क्षणात आपल्या तीक्ष्ण दातांनी तोडत होतं आणि तोडलेली फांदी तोंडात धरून झाडाच्या उंच ठिकाणी आडोशाच्या जागी दोन फांद्यांच्या बेचकीमध्ये आपलं घरटं बनवत होतं. हे त्याचं घरटं बनवण्याचं काम जवळजवळ तीन ते चार दिवस चालू होतं आणि मीही त्याच्या या घरटं बनवण्याच्या उपक्रमाचं तीन ते चार दिवस सलग निरीक्षण करत होतो. सकाळी सूर्य उगवायच्या अगोदरपासूनच शेकरू घरटं बनवायला सुरुवात करतं. साधारणतः नऊ वाजेपर्यंत त्याचं घरटं बनवण्याचं काम मला दिसून आलं. थोडी कशाची चाहूल लागली की लगेच घरट्यापासून दूर जाऊन फांदीला चिटकून लपून बसायचं. चार पाच दिवस त्याचं घरटं बनवण्याचं काम पूर्ण झालं आणि या घरट्यात हे शेकरू फक्त उन्हाच्या वेळेसच बस कधी कधी मला बसताना दिसून आलं. शेकरू हा खारीचाच मोठा प्रकार आहे. त्याला उडती खार देखील म्हटलं जातं. एका झाडावरून दुसऱ्या झाडाच्या शेंड्यावर अगदी हा प्राणी सहज उडी मारतो. शेकरू हा सस्तन प्राणी असल्याने तो आपल्या पिल्लांना त्यानं बनवलेल्या घरट्यात सुरक्षित ठिकाणीच जन्म देत असतो. नर आणि मादी दोघेही त्या पिल्लांची का मोठी होतपर्यंत काळजी घेताना दिसून आले. आपल्या पिल्लांसाठी ते घरट्याजवळच एकापेक्षा अधिक घरटी बनवतात. त्यामुळे शत्रूला नेमकं पिल्लं कोणत्या घरट्यात आहेत हे कळणं शक्य होत नाही.
शेकरू हा सस्तन वर्गातील प्राणी असून त्याचं शास्त्रीय नाव रॅटोफा इंडिका आहे. तो दिनचर वृक्षवासी असून शाकाहारी प्राणी आहे. फळे, फळांच्या साली, झाडांची कोवळी पाने, झाडांच्या मऊ साली, हिरडा, बेहडा, करंज, कोकिरीची फळं ही फळं तो आपल्या तासणीच्या दातांनी कुरताडत असतो. शेकरू एकट्याने किंवा जोडीने राहतो. झाडांच्या छोट्या फांद्या, डहाळ्या, पालापाचोळा यांपासून तो मोठं गोल आकाराचं घरटं बनवतो. एकाच जंगलात झाडावर एकापेक्षा अधिक घरटी बनवतो. त्यातील विश्रांतीसाठी एक तर पिल्लांसाठी एक अशी घरटी असतात. शेकराची मादी ही एका वेळेस एक ते दोन पिल्लांना जन्म देते आणि शेकराचं सरासरी आयुर्मान हे वीस वर्षापर्यंतचं असतं. शेकरू हे झाडावर उंच ठिकाणी घरटं बांधत असल्यामुळं प्रामुख्याने घुबड, घार, बिबट्या हे त्याचे प्रमुख शत्रू असतात. त्यांपासून वाचण्यासाठी तो एकापेक्षा अधिक घरटी बनवतो. एरवी पुस्तकात, चित्रात, व्हिडिओमध्ये पाहिलेला राज्यप्राणी जेव्हा चार पाच दिवस अगदी जवळून निहाळता आला, अनुभवता आला, तेव्हा त्यातून मिळणारा जो काही आनंद आहे तो खरंच खूप मोठा मला जाणवला.